तर नमस्कार प्रेक्षकांनो, आपण जे आहे ते आज बघणार आहे की 2024मध्ये सर्वाधिक पाहिली जाणाऱ्या मालिका कुठल्या आहेत, कुठल्या मालिकेचा TRP कसा आहे. तर आता 10 नंबरवर आहे झी मराठी वाहिनीची शिवा ही मालिका. शिवा ही मालिका 10 नंबरवर आहे. तर 9 नंबरवर आहे लाखात एक आमचा दादा हीच झी मराठीवरील मालिका. आता 8 नंबरवर जे आहे ती म्हणजे झी मराठी वाहिनीवरीलच पारू ही मालिका. पारू मालिका 8 नंबरवर आहे. तर 7 नंबरवर जी आहे ती स्टार प्रवाहची अबोली मालिका. 6 नंबरवर आहे येड लागलं प्रेमाचं ही स्टार प्रवाहवरील मालिका. 5 नंबरवर आहे थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. 4 नंबरवर मालिका आहे घरोघरी मातीच्या चुली. 3 नंबरवर मालिका आहे लक्ष्मीच्या पावलांनी आणि 2 नंबरवर आहे प्रेमाची गोष्ट. आणि 1 नंबरवर ऑफकोर्स आपली सर्वांची लाडकी ठरलं तर मग ही मालिका आहे. त्यामुळे सर्वाधिक जास्त पाहिली जाणारी मालिका म्हणून ठरलं तर मग मालिकेला बघितलं जातं आहे.